तर आदिमाया शक्ती जगदंबा माता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता, हिंदवी स्वराज छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज. आज या ठिकाणी श्री क्षेत्र चोंडी येथे आदरणीय वारकरी संप्रदायाचे पायी रंगनाथजी भाऊ यांच्या निवासस्थानी आज कीर्तनाच्या माध्यमातून एक सुवर्ण भेट आणि छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य संस्थापक यांनी स्वराज्याचे रक्षण करून, आपल्या लेकीबाळेचं संरक्षण करून, आपल्या कुटुंबाचं संरक्षण तर कोणीही करेल, पण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणलं तरी अवघड ठरणार नाही असे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती आपलं जीवन असावं. आणि धर्माचं पालन माझ्या शंभूराजाने केलं. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. स्वतःच्या सुखासाठी जगणारे अनेक लोक आहेत, पण इतरांच्या सुखासाठी जगणारे हे कुटुंबीय आपल्या मातापित्याचा आशीर्वाद, संत कृपा यांच्यावरती असल्यामुळे संत कृपा झाली आणि इमारत फळा आली. संत कृपेमुळे सुख सुविधा यांच्या जीवनामध्ये सातत्याने अशीच राहतील, कारण त्यांच्या पाठीशी छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे निश्चित ह्यांच्या हातून महाराष्ट्राची नव्हे पण आपल्या कर्जत तालुक्याची, चोंडीची, Kuldhranची विशेष करून त्यांच्या हातून सातत्याने सेवा घडावी अशी मी Kuldhranची अस्मिता.